नमस्कार मित्रांनो, मी अविनाश कडक धाराशिव युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपला विषय आहे मला आमदार झाल्यासारखं वाटतं. गेल्या भागात आपण बघितलं असेल, जे मागच्या वेळेस आपण व्हिडिओ केला होता तुळजापूर मतदारसंघाचं एक छोटेसं विश्लेषण आपण केलं. यावेळेस आपण बोलणार आहे तो धाराशिव जिल्ह्यातील महत्वाचा दुसरा महत्वाचा मतदारसंघ म्हणजे धाराशिव कळंब. धाराशिव कळंब हा पहिल्यापासून त्या मतदारसंघाबद्दल बोललं जायचं की विरोधी आमदार म्हणजे ज्या पक्षाची सत्ता नाही त्या पक्षाचा तो तिथं आमदार असतो. हा मतदारसंघ म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला असं मानलं जायचं. पण याच मतदारसंघामध्ये धाराशिवचे जे सध्याचे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर यांनी त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. राणा जगजितसिंह पाटील जे तुळजापूरचे भाजपचे आमदार आहेत त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आणि 2019च्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी कैलास घाडगे पाटील हे निवडून आले आणि ते सध्याचे तिथले आमदार आहेत धाराशिव कळंबचे. आणि एक विषय म्हणजे असं की महाविकास आघाडीचं जवळपास निश्चित आहे, पण महायुतीचं ठरेना, म्हणजे ठरेना म्हणण्यापेक्षा महायुती उमेदवाराच्या शोधात असं आपण म्हणू शकतोय. कारण साहजिकच आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे सध्याचे आमदार कैलास घाडगे पाटील ज्यांची की महाराष्ट्रभर निष्ठावंत शिवसैनिक, निष्ठावंत आमदार म्हणून ओळख निर्माण झाली, त्यांनाच पुन्हा विधानसभेची उमेदवारी मिळू शकते आणि शक्यता त्यांची त्यांनाच उमेदवारी मिळण्याची जास्त आहे. मग राहिला विषय महायुतीकडून, तर महायुतीकडून संभाव्य उमेदवार भरपूर असू शकतात मित्रांनो. या ठिकाणी जर संभाव्य उमेदवारामध्ये बोलायचं झालं तर भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष नितीनजी काळे हे या विधानसभेसाठी उमेदवारी आपली मागू शकतात पक्षाकडे. पण ही जागा शिंदे गटाला म्हणजे शिवसेना शिंदे गटाला, अजित पवार गटाला की भारतीय जनता पार्टीला सुटते त्याच्यावर गणित अवलंबून आहेत. जर शिंदे गटाकडून बघायचं झालं तर नितीनजी लांडगे, त्यानंतर माजी उपनगराध्यक्ष धाराशिवचे सूरज महाराज साळुंके हे दोन शिवसेना शिंदे गटाकडून म्हणजे संभाव्य उमेदवार असू शकतात. त्यानंतर शिवसेनेतून जर म्हणायचं झालं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून तर सध्याचे कळंब तालुक्याचे माजी नगराध्यक्ष शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कळंबचे तालुका प्रमुख शिवाजी अप्पा कापसे हे या ठिकाणी इच्छुक आहेत विधानसभा लढवण्यासाठी. त्यानंतर जर बघायचं झालं गेल्या वेळेस अपक्ष निवडणूक लढलेले अजित पिंगळे हे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आता ते सध्याचे तालुका प्रमुख आहेत कळंब तालुक्याचे, तेही संभाव्य उमेदवार राहू शकतात. जर अजित पवार गटाला ही जागा सुटली तर या ठिकाणाहून सध्या तरी चेहरा जरी नसला तर संभाव्य उमेदवारामध्ये आपण अर्चनाताई पाटील यांचंही नाव घेऊ शकतो, कारण त्यांनी नुकतीच लोकसभाही अजित पवार गटातून लढवलेली. जर ही जागा अजित पवार गटाला सुटली तर या ठिकाणी अर्चना पाटील ह्याही उमेदवार राहू शकतात. तर मित्रांनो, हे आपलं एक छोटेस संभाव्य उमेदवार कोण असतील, काय होती याच्याबद्दलचं विश्लेषण होतं. तुम्ही आम्हाला या व्हिडिओवरती कमेंट करून सांगा की कोण तुम्हाला वाटतं की महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल, हे तुम्ही कमेंट करून आम्हाला कळवा आणि आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.